नागपंचमीसाठी शिरा कसा बनवायचा किंवा तुम्हाला ब्रेकफास्टला एखाद्या वेळेस जर शिरा करायचा असेल तर तो कसा बनवायचा, तुम्ही केव्हाही हा शिरा करू शकता. आणि अतिशय कमी तुपाचा हा मी शिरा बनवला आहे. आणि कसा बनवायचा, आता त्याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे किंवा थोडंसं तुम्ही वनस्पती तुपाचाही करू शकता किंवा साजूक तुपाचासुद्धा करू शकता. त्यामध्ये आपल्याला rva टाकायचा आहे. rva इथे बारीक वापरलेला आहे. बारीक rva वापरून आपल्याला तो तुपावर चांगला परतायचा आहे, परंतु इथे एक दक्षता घ्यायची, आपल्याला गॅस कधी जास्त मोठा करायचा नाही. आणि त्यामध्ये एक चम्मच आता बेसन वापरलेला आहे. आता तुम्हाला वाटतं ना आपण रव्याच्या शिऱ्यामध्ये कधी बेसन टाकत नाही, परंतु तुम्ही बेसन टाकून जर हा शिरा कराल ना वेगळीच टेस्ट येते. आता एका भांड्यामध्ये आपण काय करायचं, साखर घ्यायची, अर्धी वाटी थोडी साखर घेतली आहे, 2 वाटी पाणी टाकलं आहे. पाणी मी परत अर्धी वाटी त्यामध्ये टाकलेलंच आहे, टाकणार आहे, ते मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून मी तुम्हाला आताच सांगत आहे का 2 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आणि साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता इथे आपल्याला साखरेचा पाक मुळीच करायचा नाही आहे, फक्त उकळू द्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचा. आता आपला शिरासुद्धा छान खमंग असा भाजला आहे. त्यावेळी आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे. इथे मी काजू बदामचा टाकलेला आहे, तुम्ही इतरही ड्रायफ्रूट टाकू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही टाका, परंतु गॅस मात्र सोडायचा नाही आणि खालून rva मात्र आपल्याला मुळेच जळू द्यायचा नाही, फक्त गुलाबी बदामी कलरचा आपल्याला इथे rva भाजायचा आहे. आता आपला rva अतिशय छान भाजून झालेला आहे आणि नंतर काय करायचं, साखरेचं पाणी त्यामध्ये टाकायचं. जो आपण आता पाक बनवला होता तो साखरेचं पाणी त्यामध्ये टाकायचं, पूर्ण टाकायचं, जास्त टाकलं तरी काही हरकत नाही आहे, कारण ॲटोमॅटिकच rva आपला पाणी शोषून घेतो. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा. खोबऱ्याचा किस अतिशय जरूर टाका, ह्या शिऱ्याला टेस्ट अतिशय वेगळी लागते आणि खूप सुंदर होतो. पूर्ण आपल्याला आटू द्यायचा आहे, मध्यम आचेवरच आपल्याला हा शिरा शेवटपर्यंत करायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. आणि सगळ्यात शेवट मात्र आपल्याला विलायची टाकायची. विलायची तुम्ही शेवट टाका, त्याचा खमंगपणा राहतो. आधी विलायची आपल्याला कधीच टाकायची नाही. आता आपला पूर्ण शिरा झाला, आता सर्व करत आहे. बघा पद्धतीने आज मी तुम्हाला शिरा सांगितला आहे. कोणतीही नवीन शिकणारी जर मुलगी असेल ना ती सहज करू शकेल आणि खूप असा तुपकटही झाले नाही. बरेच जण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असताना खूप तूप टाकतात आणि बिलकुल प्लेटच्या बाहेरसुद्धा तूप निघते. रसरशीला शिरा म्हणतात, अरे हो रसरशीला म्हणतात, पण आपल्या बॉडीला तेवढं खाणं सुद्धा खूप चांगलं नाही आहे, म्हणून मी अतिशय प्रमाणामध्ये लागेल तेवढंच तूप टाकलेलं आहे. आणि हा शिरा अतिशय सुंदर लागतो खायला बघा, आणि खूप लुसलुसीत आणि छानसुद्धा झालेला आहे. तुम्ही शिरा जर करायचा असेल ना आपल्याला बारीक rva वापरूनच त्याचा शिरा करा, त्याचा शिरा अतिशय सुंदर होतो आणि लागतोसुद्धा चांगला. जाड्या रव्याचा शिरा करायचा नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल आणि तुम्ही इतर जणांना शेअरसुद्धा करू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर फक्त एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा आणि धन्यवाद.